पुण्यातल्या कसबा पेठेमधली भाजपची सत्ता जाऊन काँग्रेसची आली हा माझाच पायगुण समजायचा. अजून सलमान खान अंड्यात आहे अंड्यात, त्याला कळल मी कोण आहे.
कोण होता धन्या मुंडे? हा, अरे तीन तीन बायका करतोय लेका ह्यो. हा, आणि त्याला म्हणे साहेब. अरे नालायक काय तो.
हे वाक्य त्या व्यक्तीचे ज्यांनी यापूर्वी राष्ट्रपती, पंतप्रधान, लोकसभा आणि विधानसभा सगळ्याच निवडणुका लढवल्यात, मात्र आजपर्यंत कुठेच दिसले नाही. सोबतच बिग बॉस फेम कसबा पेठ मधले मानाचे कवी अभिजीत बिचुकले. आता अचानक अभिजीत बिचुकले यांचा विषय का निघाला, तर नुकतंच अभिजीत बिचुकले यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी चालू असताना नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलाय आणि तेही सातारच्या. म्हणजे एकीकडे सातारमध्ये दोन्ही राजे एकत्र आलेत, राजघराण्यातल्या दोन्ही महिला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी चर्चेत आहेत, तेच दुसरीकडे अभिजीत बिचुकले यांनी राजेंविरुद्ध शड्डू ठोकलाय. म्हणजे नगरपालिकेची रणधुमाळी सुरू असताना, अर्ज भरण्याचे अवघे काही दिवस बाकी असताना आणि त्यात अभिजीत बिचुकले यांनी अर्ज भरून सातारच्या मतदारांना आणखी एक चर्चेचा विषय दिलाय. आता अभिजीत बिचुकले कोण आहे, काय करता, हे मी तुम्हाला फार काही वेगळं सांगायची गरज नाही, कारण अख्ख्या महाराष्ट्राने ते बघितलंच आहे. तरी थोडक्यात या बाबतीत आपण जाणून घेऊच. पण अभिजीत बिचुकले यांनी याआधी कोणकोणत्या निवडणुका लढवल्या आणि त्या दरम्यान काय काय गोष्टी घडल्या हे पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Eknath शिंदेंनी माझा आदर्श घेऊन बंड केला असं म्हणणारे अभिजीत बिचुकले सातारच्या नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून ही निवडणूक लढणार आहे. आजपर्यंत महाराष्ट्रातून अनेक पदांसाठी निवडणूक लढवणारे अनुभवी अभिजीत बिचुकले म्हणाले की सातारा शहरामध्ये कोणताही विकास झालेला नाही, शहर उद्ध्वस्त झालेले आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या सर्वांना मी माझ्या गुरुवार पेठेतील निवासस्थानी भेटण्याचे आवाहन करतो आणि आम्ही एक उपाययोजना तयार करू. आगामी महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील इच्छुक नगरसेवकांना पुण्यातील गुरुवार पेठेतील त्यांच्या निवासस्थानी भेटून सातारा जिल्ह्याचा विकास घडवून आणण्यासाठी एक पॅनल स्थापन करण्याचं आवाहन त्यांनी केलं. मात्र अजून कोण आलंय कोण नाही आलंय याची बातमी बाहेर आलेली नाही. तुम्ही माझ्याकडे पहा, मी गीतकार आहे, संगीतकार आहे, गायक आहे, ऍक्टर आहे, मी सेलिब्रिटी आणि सोबतच मी राजकीय नेता सुद्धा आहे. माझ्यातला एक जरी गुण तुम्ही घेतला तरी तुम्ही मोठे होऊ शकता असं म्हणणारे अभिजीत बिचुकले मात्र वर काय येत नाही हे काही कळत नाही. आणि आताच्या निवडणुकांमध्ये तर काय घडेल हे बघण्यासाठी सगळेच उत्सुक आहेत. बरं, आता अभिजीत बिचुकले यांनी याआधी कोणकोणत्या निवडणुका लढवल्या याबद्दल पण आपण थोडी माहिती घेऊ, पण त्याआधी थोडक्यात जाणून घेऊ की अभिजीत बिचुकले नेमकं आहेत कोण. तर कवी मनाचे नेते म्हणून ओळखले जाणारे अभिजीत बिचुकले चर्चेत आले ते म्हणजे Marathi Bigg Boss season two मुळे. अभिजीत बिचुकले यांचा जन्म एकोणीसशे शहात्तर मध्ये सातारमध्ये झाला. सुरुवातीला स्थानिक शाळेमध्ये शिक्षण घेतलं आणि नंतर पदवीसाठी कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठात प्रवेश केला. पदवी झाल्यानंतर परत दोन हजार एक मध्ये लाल बहादूर शास्त्री महाविद्यालय सातारा इथून त्यांनी बी ए ऑनर्स म्हणजे इंग्लिशमध्ये स्पेशलायझेशन केलं. त्यानंतर त्यांनी सातारामध्ये स्वतंत्रपणे निवडणुका लढल्या. कुठल्याही पक्षाकडून न जाता अभिजीत बिचुकले सातारामध्ये एक स्वतंत्र राजकारणी म्हणून चर्चेत आले, पण मात्र फार वेळासाठी नाही. आता ते मराठी बिग बॉस सीझन दोन मध्ये होते, ते तर सगळ्यांना माहितीच आहे. सोबतच हिंदी बिग बॉस मध्ये देखील ते होते, पण त्यांच्या शो मध्ये त्या निर्मात्यांनी अभिजीत बिचुकले यांना ऑफर दिली, मात्र त्यांनी ती नाकारली आणि त्यानंतर त्यांच्या पत्नीने त्यांना शो मध्ये सामील होण्यासाठी राजी केलं असं ते स्वतः म्हणतात.
दोन हजार एकोणावीसला बिग बॉसच्या सेटवरून अभिजित बिचुकले यांना पोलिसांनी अटक केली होती, कारण दोन हजार पंधरा पासून त्यांच्यावर एक चेक बाउन्सची केस चालू होती. कोर्टाने अनेक वेळा त्यांना समन्स बजावूनही अभिजित बिचुकले यांनी मात्र काही प्रत्युत्तर दिलं नाही, म्हणून त्यांना सातारा कोर्टामध्ये हजर करण्याचे निर्देश पोलिसांना मिळाले आणि अरेस्ट वॉरंट घेऊन पोलीस अभिजित बिचुकले यांना अरेस्ट करायला पोहोचले. आता अभिजित बिचुकले यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर अनेक किस्से आहेत. सतत कोणा ना कोणाविषयी बोलून मी कसा श्रेष्ठ आहे हे दाखवण्याचा प्रयत्न अभिजित बिचुकले करत असतात. मात्र त्यांनी कोणकोणत्या निवडणुका लढवल्या याबद्दल आपण थोडं बोलूयात. आता नगरसेवकापासून राष्ट्रपतीपर्यंत सगळ्याच निवडणुका तर अभिजित बिचुकले यांनी लढवल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये आदित्य ठाकरे विरोधात निवडणूक लढवली, पंढरपूर मंगळवेढा ही निवडणूक पण लढवली, पण मात्र त्यांना फक्त एकशे सदोतीस मतं पडली. म्हणजे बघा, सातारा नगरपालिकेत सफाई कर्मचारी म्हणून काम करणारा काही वर्षांपासून राजकारणामध्ये स्वतःचं नशीब आजमावतोय. दोन हजार चार पासून ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले, मात्र आजही गुरुवार पेठेतल्या एका पत्राच्या घरात राहतात. एवढ्या निवडणुका लढवल्या, मात्र आजपर्यंत एकही निवडणूक ते जिंकलेले नाही. महाराष्ट्रात सगळ्यात कमी मतं पडलेला उमेदवार म्हणून त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारण्यांचा रेकॉर्ड मोडलाय असं म्हणायला हरकत नाही. पण तरीही दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेच्या अठ्ठेचाळीस आणि विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार असल्याचं बॅनर सातार इथं लावलं होतं. दोन हजार एकोणावीसचा मुख्यमंत्री मीच ठरवणार असंही त्या बॅनरवर लिहिलं होतं. म्हणजे एवढा कॉन्फिडन्स एखाद्या व्यक्तीत येतो कुठून हा प्रश्न जनतेमध्ये निर्माण झाला होता. त्यांचा एक सोळा वर्षांपूर्वीचा किस्सा एका पत्रकाराने सांगितला होता. तो म्हणजे दोन हजार नऊ मध्ये ज्यावेळेस उदयनराजे भोसले पहिल्यांदाच खासदार झाले होते, त्यावेळी उदयनराजे भोसले यांच्या विरोधात अभिजित बिचुकले यांनी एक याचिका दाखल केली होती. त्या तक्रारीमुळे निवडणुकांसाठी लागणाऱ्या ईव्हीएम मशीन अंतर्गत सुरक्षा प्रणालीच्या देखरेखीखाली ठेवल्या गेल्या, त्यांचा वापर करता आला नाही. त्यामुळे सातारमधल्या सहा विधानसभा निवडणुकांसाठी आंध्र प्रदेशहून ईव्हीएम मशीन मागवून घेतल्या होत्या. आता हे पोस्टर बघा, ना मी कुणा जातीचा ना धर्माचा ना पंथाचा, मला ध्यास फक्त भारत मातेच्या विकासाचा, असं लिहिलेलं हे पोस्टर भारताचे भावी पंतप्रधान म्हणून अभिजित बिचुकलेंनी सातारमध्ये लावलं होतं. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मीच ठरवणार असं ते पोस्टरवरती लिहिलेलं होतं. म्हणजे निवडणुकीला उभं राहणं आणि प्रचाराच्या पद्धतीने कायम चर्चेच्या केंद्रस्थानी राहणं हाच अभिजित बिचुकले यांचा व्यवसाय असं म्हणायला हरकत नाही. मधल्या काळातला आणखीन एक किस्सा अभिजित बिचुकले यांच्या चर्चेत आला, कारण नगरसेवक ते खासदारकीचे निवडणूक लढवून झाल्यानंतर त्यांनी नरेंद्र मोदी यांना एक पत्र लिहिलं होतं. तुम्ही भारताचे राष्ट्रपती म्हणून माझंच नाव घोषित करावे अशी विनंती देखील त्यांनी त्यात केली होती. म्हणजे अभिजित बिचुकले यांनी जसं मी सांगितलं, नगरसेवक पासून ते राष्ट्रपतीपर्यंत कुठल्याच पदासाठी आजपर्यंत माघार घेतलेली नाही आणि आता सातारच्या नगराध्यक्ष पदासाठी अर्ज टाकून पुन्हा चर्चेत येण्याचा प्रयत्न त्यांनी केला असं लोक म्हणतात. सातारच्या राजकारणामध्ये खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार Shivendraraje Bhosale यांच्या शब्दाबाहेर कोणी जात नाही, म्हणजेच त्यांचा जो काही शब्द आहे त्याचा तोच अंतिम मानला जातो. मात्र तिथे अभिजित बिचुकले सतत त्यांचा विरोध करताना दिसतात आणि यावर उदयनराजे भोसले पण त्यांना काही सिरियस घेत नाही, कारण दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस अभिजित बिचुकले उतरले होते तेव्हा उदयनराजे भोसले यांनी एक उपहासात्मक विधान केलं होतं. ते म्हणाले होते की आपण फक्त बिचुकले यांना घाबरतो, ज्यामुळे या विधानाची महाराष्ट्रभर चर्चा झाली होती. आणि सोबतच अभिजित बिचुकले यांनी सांगलीतून स्वतःची पत्नी अलंकृता बिचुकले यांना निवडणुकीत उभं केलं होतं. त्यावेळी अर्ज भरताना साडेबारा हजार चिल्लर त्यांनी डिपॉझिट म्हणून जमा केल्या. निवडणूक अधिकाऱ्यांना देखील त्या मोजताना अगदी घाम फुटला. तसंच बिग बॉस मध्ये देखील ते एक फोन केला तर पाच कोटी रुपये येतील असं बोलणाऱ्या अभिजित बिचुकले यांच्या मित्रपरिवारांनीच देखील त्यांचं घर त्यांची पत्नी चालवते असं सांगितलं. ज्यामुळे जे काही ते बोलतात, जे काही ते विधान करतात त्यावर सहसा जनता जास्त विश्वास ठेवत नाही. हेच कारण असावं की त्यांना कसबा पेठेमधल्या निवडणुकीत फक्त सत्तेचाळीस मतं पडले होते. असं त्यांच्याबद्दल सांगायला गेलं तर बरेच किस्से आहेत, पण आता पुरतं इथेच थांबूयात. आता सातारच्या नगराध्यक्ष पदासाठीच्या निवडणुकीत काय मनोरंजन घडतं हे बघण्यासाठी सगळेच उत्सुक आहेत. त्यामुळे सातारा नगरपालिकेच्या निवडणुका फारच चर्चेचा विषय ठरतील, आता यात काही शंकाच नाही. पण तुम्ही या कसबा पेठेतल्या मानाच्या कवींबद्दल काय विचार करता? त्यांच्या निवडणूक लढवण्याच्या निर्णयावर तुमचं मत काय? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.